आज इकडं काय चाललंय ग? उताप्पा.
उत्तप्पा शेंगदाण्याचं बेसन.
उत्ताप्पा कोण म्हणतं, कोण काय वेगळी वेगळी नाव आहेत.
डोसा.
डोसा काय ग वेगळं ते नाव? गावून वेगळी असते.
मला माहीतच नाही काय म्हणतात ते, पण म्हणतात इडलीच्या पिठाचा डोसा.
हा, डोसा.
डोश्याला म्हणतात, उत्ताप्याला म्हणतात. टमाटर आणि हे घालावं लागतं वाटतं.
डोसा.
डोसा.
तर आम्ही रात्री लय मजा केली सगळ्यांनी मिळून. आमच्या इथं नागपंचमी दिवशी धरतात ना फेर, पण इथं दुसऱ्या दिवशी धरलेला.
नागपंचमी दिवशी धरायचा होता, पण आमच्या इथले एक जण म्हणजे एक जणांची बहीण वारली, नेमकं कळलं म्हणून धरला नाही, म्हणून रात्री धरला होता.
हा. हा. लय मज्जा केली. पहिल्यांदाच आम्ही तर जन्मल्यापासून बाबा पहिल्यांदाच.
कोण खेळतच नव्हतं.
आणि ही आल्यापासून किती वेळा मम्मी?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
हम्म.
मी आले एकच वर्ष खेळले होते 16 वर्षात, ती पण स्पीकरवर, असं गाणे बिणे म्हणून नाही.
मग?
स्पीकर लावलेला, ते आपलं टेप.
हा हा.
टेपवरती.
कुठं? हा तिथं.
तारा टाक्याच्या इथं तेव्हा ते इमल काकींचं घर नव्हतं.
हा हा, आठवलं मला पण आठवलं थोडंसं. असंच मज्जा येते या बायको रोडवर गाड्या नव्हत्या ना कसल्याच, रात्र होत.
लई दिवस झालं म्हणत होतो, ही नव्हतं उताप करायचं, इडली करायची, उताप करायचं, करायचं झालं नाही का. इकडं असं शेंगदाण्याचं बेसन बनवलंय मस्त. उताप आणि उताप घातले सकाळी भिजाय, सकाळच्यालाच ठेवायचं होतं आत्ता दळून, पण उद्या आहे तो उपवास सोमवार, त्यामुळं खायला आत्ताच.
हम्म.
उद्या आजीला सोमवार, मला सोमवार, मग दिदी पप्पा तर दिदीचं खातच नाही, त्यांना आवडत नाही एवढं खायला. कोण दिदीन दादा दोघांना सरलं पण नसतं, म्हणून म्हणलं आपलं आत्ताच करूयात.
ती पहिला दुसरा असं असल्यामुळं पचाना.
तवा रोमस तवर नाही ना होत चांगलं, तवा रोमल्यावर जरा चांगलं होतं.
हम्म. हो का, असं चाललंय आपलं.
उत्ताप बनवायचं. लय दिवसानं उत्ताप खायला भेटणार आहेत आता.
आणि तिथं हम्म.
लय दिवस झालं उत्ताप बनवलं नव्हतं. आखाड महिन्यात सगळं नॉनव्हेज, म्हणलं आता व्हेज खायचं श्रावण महिन्यात.
आणि मम्मी आमच्या मामाच्या गावाला ना कुठून गावापर्यंत खेळतात? अ, काय का हा.
आषाढी एकादशीचा बेंदूर झाल्यापासून ते सक्रोबापर्यंत.
मम्मीचा थोडासा अनुभव सांग बरं.
काय अनुभव सांग?
असं आम्ही म्हणजे तुम्ही जायचा ना तिकडं तुमच्या मामाच्या तिकडं.
पुढं आमच्या मामाच्या तिकडं आम्ही कशाला जायचो?
आमच्या मामाच्या नाही, माझ्या मामाच्या तिकडं तुम्ही जातच असताल ना.
मग अशी बोल की. तुम्ही जायचं ना तुमच्या, आमच्या मामाच्या इकडे आम्ही कशाला जायचो सणाचं?
कवाच नाही गेला का?
गेलो असेल पण कशाला जातं एवढं मोठं झाल्यावर कशाला मामाच्या घरी? लहानपणीच लय येड असतं मामाच्या गावाचं. मोठं झाल्यावर तू जाते का आता?
नाही की कावा कावा पण लय बहिणी आल्या.
ती लगेच येते माघारी. तसंच आम्ही पण आमच्या मामांचे पोरं मोठाले होते, आमची आई सगळ्यात बारकी होती, त्यामुळे आमच्या मापाचं कोणच नव्हतं जायला न्यायला.
मेन म्हणजे तिथं करमायला लागतं.
पण मनसोक्त आनंद लुटला पंचमीचा.
लय मजा आलेला का आजीला पण नेलेलं.
मनसोक्त. आजी बसलेली बघत आणि
हम्म.
आजीला मस्त लागतो धिंगाणा, पण आजी आपली शांत बसली.
आजी शांत बसली होती. नाही तुम्हाला माहिती आहे का, आमच्या नवनाथाची पोथी लावली,
मला पण आवडतं.
हा.
ग्रंथ वाचन चालू केले. शिवचं पप्पा वाचत्यात, शिवराज मोबाईल बघत बसलाय आणि
आणि आजी
हं.
आजी बसली. आज आजीला आराम दिलाय. परत तुम्ही म्हणसाल सासूच करते आणि आयतं खाते. सासू फक्त भाजी भाकरी असल्यावर करते, असलं काहीच नाही, मलाच करावं लागतं. त्यामुळे आयतं खायचा नाही विषय काय आज.
आणि मग पण ना ह्या मम्मी नाही तर मम्मीला लय गाणे येतात. कोणच म्हणत नव्हतं. मम्मी म्हणायच्या आधी, मग बायका माग मग म्हणायचं.
मला येतात लय गाणी पंचमीची. आज तर काल तरी नक्की नव्हतं माहीत नव्हतं खेळणार आहे, तर आज तर लय दिवसभर आठवण म्हणले या लय आले लय म्हणाय आले.
आपल्या इकडे खेळतात ना, त्याच्यामुळं ती गाण्याचं जास्त ही कसं इथं एवढी नाही खेळायला पोरी,
इथं नाही कोण खेळत. आणि आता मोठ्या बायका म्हणतात काल परवा हे केलं तर आज पण केलं तरी काय
खेळायला इथं पोरीच नाही
हा
टेन्शन नाही.
त्याच्यामुळं.
आज कोण करायचं त्याला कळतंय.
काय खाते का 12 महिने काही वेळेलाच कुठल्या गोष्टीला वॉन्टेड असतं, वेळ
हा
आणि
निघून गेल्यावर नसतं काय.
पण या खो खो पण खेळल्या.
रात्री होता दीदीचा बड्डे आणि कालचा बड्डेचा पण व्हिडिओ बघा.
हम्म.
काल दीदीचा बड्डे होता ना, शिवराजनं गिफ्ट दिलंय दीदीला.
आणि शिवराजने मला गिफ्ट पण दिलेलं.
शिवराजनं नाही दिलं, शिवराजच्या पप्पांनी दिलंय, पण दिलंय शिवनं दीदीला हातात, पप्पांना आणलंय असं म्हणायचं.
हा. हा.
ते कुठं म्हणला मी, ती म्हणलं की पप्पांनी आणलं म्हणून.
हम्म.
पप्पा बी हुशार आहे.
माझ्या या हातात बसते ते गिफ्ट. ह्या ज्या ज्या हातात अंगठ्या असते ना त्या हातात बसते. करंगळी शेजारच्या.
दीदी खेळायला गेली पण झोप तिने भरपूर काढली.
जेवता का आजी तवर?
मला लय
हा, एकटी जेवू.
शिवला बोलवा ना, दोघं जेवा.
मला कसं तरी झालं म्हणून मी झोपले.
दीदीनं आज दिवसभर झोपून घेतले या. रात्री 12:30 12 वाजल्या झोपायला, तिकडे खेळायला गेल्यामुळं सकाळी उठायला उशीर झाला.
11:45 वाजलेले बघ.
घरी आल्यावर तरी झोप आली का 12 12:30 वाजेपर्यंत होतं असं.
हम्म. मी लगेच झोपलेले.
काय असे आपले उतापे. अजून इडली बनवायची आपल्याला. तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करत जा. आपलं थोडे दिवस राहिले तर आता चॅनेल मॉनिटायझेशन व्हायला. आपले तास काय वाढत नाही, तास वाढले पाहिजेत. तुम्हाला जर आमचं व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आम्हाला सपोर्ट करा, कारण आम्हाला आत्ता सध्या सपोर्टची गरज आहे. कारण आत्ता गरज आहे, थोड्या दिवसा आले आपलं सबस्क्रायबर भरपूर झाल्यात, पण हे झालं नाही अजून, तास कंप्लीट नाही झालेले आहेत.
वॉच
वॉच टाईम कंप्लीट करायचं आहे आपल्याला, त्यामुळे तुमच्या सपोर्टची गरज आहे पाहिजे.
आणि एका वर्षाच्या आत ती व्हायलाच पाहिजे.
थोडे दिवस सपोर्ट करा.
काल तिथला पण व्हिडिओ टाकला होता, पण कोणाला आवडतं कुणाला नाही आवडत.
आणि अंधार होता, एवढं माहीत नव्हतं.
अंधार लय अंधार होता.
9:30 वाजता पर आम्ही गेलतो ना, त्यामुळे अंधारच होता.
हा 9:45 वाजता गेलेलो बरोबर.
शिवराज आणि शिवराजचे पप्पा घरी होतं, पण
मी तो व्हिडिओ सोडलेला तवा.
आम्ही सगळीच गेलतो. आज पण जायचंय जरा, एक आजोबा इथं आजारी, त्यांना भेटायला, म्हणून तर म्हटलं पटपट जेवून घेऊ, उरकून घेऊ.
हम्म.
भांडी वगैरे घासल्यावर जायचं मग त्यांच्याकडे.
तसं काय नाही, बायकांनी एन्जॉय का करायचं बाबा.
ठीक झालं, पण ते आईबापाच्या घरी असतं तोपर्यंत जमतं आणि खेड्यात हे करतात. खेड्यातल्या बायका अजून पण एकजुटीनं गोळा होत्यात.
हम्म.
एक दोघींना नाद धरलेला, त्यामुळं सगळीच गोळा झाली.
हा.
गरम होतंय लय.
आमच्या आमच्या वस्तीवर गणपती पण नव्हते बसवत.
आता बसवायला लागले.
2 वर्ष झालं.
शिवरायला ना आजीला ताट बनवते.
हम्म.
शिवाला पाहिजे ना. ये मोबाईल म्हणल्यावर.
येईल की.
जेवणार
तर असं त्या ताटात देते मम्मी.
तुम्ही जेवा उरकून जेवू. शिवराज आला ना व्हिडिओज काढून द्यायचा नाही मोबाईल बघत,
हा.
अरे देवा.
त्यापेक्षा तुम्ही जेवा. काय असं आपलं शेंगदाण्याचं बेसन, अजून इडली पण बनवायची या.
बाद झालं.
आजीला आधी इडली खायला भेटेल का? खायची का? आजीला इडलीच नाही आवडत, आजीला आवडत्यात उत्तापे.
कसं तोंड करते.
धरा. काय असं आजीला जेवायला दिले आज पहिल्यांदाच आजीला सगळ्यांच्या अगोदर.
असं ताट केलंय.
उताप असले असंच असतं, बनवणार मागं राहतं, कारण आजीला बनवाय येत नाही आणि मग बनवत बनवत खायला लागतं.
हा.
मग आम्ही 2-3 झालं की मी जेवते. आपल्याला 1-2 काय खायचं तेवढं करायचं आणि जेवायचं. मग आता एवढं झालं की दीदी ना इडलीचा कुकर आणायला, आपण इडली करून घेऊ, असं करू.
हम्म. तर असं चाललंय.
चाललंय आजचं हे असं.
आजची देवपूजा थंबनेलला लावते.
हा, आपले पोथी लावली ना.
आणि आता आता दाखवायला नाही व्हायचं. तर व्हिडिओ आवडला.
लई दिवसांना वाटलं माहेराला गेल्यावर रात्री पंचमी खेळू.
हम्म.
लई वर्षांनी वाटलं, मनसोक्त एन्जॉय केला.
आम्ही पण लय नाचले पोरीं बरं.
लय नाचले, लय लय खेळलो आम्ही. फुगड्या खेळलो, खो खो खेळलो, आणखीन गाणी म्हणून टाळ्यावर खेळलो, फेर धरून खेळलो, लय खेळलो. मनसोक्त आनंद लुटला मनसोक्त.
आणि काय तिथं असे कोण जेंट्स लोक पण नव्हते लय. लय म्हणजे नव्हतीच कोणच, अख्ख्या बायका होत्या.
जेंट्स कोणच नव्हतं. बायकांनी पोरं होती, पोरं मोबाईलवर स्पीकर जोडायचे, डीजेची साऊंड लावायची आणि सगळे जेंट्स कोणच नव्हतं.
डीजे होती, साऊंड लावायची छोटा. ती काय बारकी पोरं त्या त्या पण म्हणायचे, मम्मा मम्म्या मम्म्यांना तुम्ही खेळा, मम्मी मम्मी तू खेळा, मी गाणी लावतो.
सगळ्यांची आया पोरं होती ना.
हम्म.
आमचा शिवराज नव्हता, दिदी होती, आजी होती, मी होते. शिवराज पप्पांपाशी झोपला होता. आणि आम्ही काय नाजूक नाजूक करत बसत नाही, आम्ही आपलं मोठं मोठंच करतो.
बरं झालं.
नाजूक नाजूक नसतं आमचं,
हम्म. तर असं चाललंय आज.
हे असं पातळ पातळ करायचं.
व्हिडिओ आवडला असेल तर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची आम्हाला आता गरज आहे थोडे दिवस.
गरज आहे.
तुम्हाला आमचा व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा.
हम्म.
Bye bye.
Bye bye.